सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या वतीने सांगतो की आज संध्याकाळपासून तुम्हाला उद्रेक बघायला मिळेल. मी एवढं सांगतो फक्त, हे आज बघितलं ना ह्या चेहऱ्याकडं तर आमच्या पोटात, आमच्या अंगावर काटा येतोय. आज आमच्यासाठी हा रात्र रात्र उपाशी, अन्नाचा कण नाही पोटात.
मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. काल खरं तर त्यांची प्रकृती खालावल्यानं मराठा समाज जो आहे तो राज्यभरातून Antarwali सराटीमध्ये दाखल होत होता आणि आपण जर पाहिलं तर आज धाराशिव आणि बीड बंदची हाक जी आहे ती सकल मराठा समाजाकडून देण्यात आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर रात्रीपासूनच Antarwali सराटीमध्ये मराठा समाजाची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. राज्यभरातून जे आहे ते मराठी बांध मराठी बांधव जे आहेत ते Antarwali सराटीमध्ये येत आहेत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. दादा, खरं तर आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, सरकारकडनं अद्याप काही दखल घेतलेली पाहायला मिळत नाही, काय भावना आहेत?
आम्ही काल चार वाजता सराटीमध्ये हजर झालो. जय शिवाजी जय शिवराय करीत आलो इथपर्यंत. म्हणून दादा पाचव्या दिवशी आज इथं त्यांची बिकट परिस्थिती आहे. आमच्या मराठ्यांचं रक्त सळसळून थांबलंय, पण आम्ही पाटलांच्या शब्दाच्या पुढे जात नाही. आमचे Manoj दादा कारभारी सांगते ते आमचं ग- दरबार हालतं. Manoj दादा जे बोलतात तीच आमचे स- दरबार करतं. हे मराठ्याचा अंत त्यांनी पाहू नये. एक रस्ते रोखा, रस्ते आडवा, लाईटी घालवा, दुनिया करा, ह्या जी खोड्या चालल्या सराटीच्या पाहुण्यांच्या आमच्या हालचाले. मी नगर जिल्ह्यातून आलेले, श्रीगोंदा माझं तालुका आहे, कोठार बेलोंडी गाव आहे, मारुतराव सुंबे माझं नाव आहे. सर्व बंधू भगिनीला, माझ्या ह्या मावळ्यांना, माझ्या भाषांना, मामांना, गणगोतांना, सगळ्या सोयऱ्यांना माझा निरूप आहे. जोपर्यंत आपल्या Manoj दादाची गुढी सरकार सरकार नीट देत नाही तोपर्यंत शिवबाच्या छडी खालून आम्ही सरकार कुठं हलू देणार नाही. शिवबाची छडी त्यांच्या डोक्यात लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आम्ही मराठी युद्धातले गडी आहेत. माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस, वयस्कर माणूस, हजारो लोक माझ्या संग रस्त्यावर रोड लोडची लोड पोरं येतात. श्रीगोंद्याच्या माग आमची सभा झाली Manoj दादाची. तुम्ही बघावा लाईफवाले सगळे पत्रकार लोकांना माझी आजची विनंती आहे की आमच्यावर केशी टाकायला वरून आदेश आहेत म्हणले. अरे वर तर आभाळ आहे, पाणी आहे वर, आदेश खालूनच चालले असते रेल्वेने कुठं आतमध्ये बसून. फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, अजित पवारांनी, राणेंनी, छगन भुजबळनी, मुंडे यांनी सगळ्यांनी खोक्याचे सरकार ओके करून घेतलं. आमचीच आणलेले पक्षच नेले. मी शहर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात आम्ही शिवसेना मुंबईमध्ये लावली.
कसं बघता इकडं काल चौथ्या दिवशी Manoj Jarange पाटील जे त्यांची प्रकृती खालावली होती, रात्री त्यांनी सलाईनद्वारे उपचार देखील घेतलेले, मात्र आज बीड धाराशिव बंदची हाक दिलेली, मराठा समाज मोठ्या संख्येनं Antarwali सराटीत दाखल होतो.
तुम्ही तर बघू शकता आता पाचवा दिवस आहे, सहावा पाचवा दिवस आहे. पाटलाकडे बघितल्यावर वाटतंय कुणाच्या बी डोळ्यात कुणाच्या सुद्धा कोण सुद्धा म्हणणार नाही हा माणूस आज मरणाच्या खाईत आहे.
डोळ्याचे अश्रू थांबाना.
आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी आजचा हा सहावा पाचवा दिवस आहे आणि आजचा सहावा उपोषण आहे. जर आज शासनाने नाही सगळ्या मान्य मान्य जर नाही केल्या तर पुन्हा अजून एकदा सांगतो मी सगळ्यांना, मराठा सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या वतीने सांगतो की आज संध्याकाळपासून तुम्हाला उद्रेक बघायला मिळेल. मी एवढं सांगतो फक्त, हे आज बघितलं ना ह्या चेहऱ्याकडं तर आमच्या पोटात आमच्या अंगावर काटा येतोय. आज आमच्यासाठी हा रात्र रात्र उपाशी अन्नाचा कण नाही पोटात, आणि ह्या मराठाला आरक्षण मिळण्यासाठी पाटील जीवाचं रान करून धरणी माय बघा तुम्ही, धरणी मायवर सुद्धा बघता सुद्धा डोळा सुद्धा उघडा नाही असतो त्यांचा.
खरं तर Manoj Jarange यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्या तर उद्रेक बघायला मिळेल असं म्हणतात. काय सांगाल दादा, इकडं Manoj Jarange पाटील यांची प्रकृती खालावते, तब्येत खालावली आहे, सलाईनद्वारे उपचार सुरू आहे, सरकारशी काही संवाद होत नाही, सरकार दखल घेत नाही अद्यापर्यंत.
सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी. न घेतल्याच्या दखल जर न घेतल्यानंतर हा समाज तुम्ही बघायला लागला की आज बंद असताना सुद्धा इतके लोक आलेले आहेत आणि आणखीन जास्त लोकांचं म- इकडे निघण्याच्या मार्गावर, परंतु जागोजागी रस्ते ब्लॉक आहेत, कुठं बंद आहे म्हणून समजा हे आणि सरकार कुठंतरी दबाव आणायला लागले किंवा कुठं जिथं काही सभा झाल्या आता किंवा काही ठिकाणी असं झालं किंवा जिथं सभा झाल्यात काही काही समजा मोर्पे होते किंवा त्या सभेचे कुणी कामं करीत होते त्यांच्यावर कुठून तरी प्रेशर आणलं जाते किंवा त्यांच्यावर प्रेशर आणून किंवा चला तुम्ही उद्या इथं दंगल करू शकता काय करता म्हणून त्यांच्या सह्या घेतल्या जात आहेत, कुठंतरी टार्गेट केलं जातं आहे मराठा समाजाला. परंतु मराठा समाजाला टार्गेट करणे हे सरकारला इतकं सोपं राहत जाणार नाही, कारण का मराठा समाज हा एकदा रस्त्यावर उतरल्याच्या नंतर भल्या भल्यांची वाट लावल्याशिवाय मात्र मराठा समाज गप्प बसणार नाही. ही मतं Antarwali सराटी इथून मी एक एक अं, स- ही करीत आहे किंवा विनंती किंवा लवकरात लवकर आम्हाला जे ज्या दादांच्या मागण्या आता ते लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करून आमच्या दादांना आज पाचवा दिवस आहे असं वर बघितलं कुणी कुणाला पण वाटतं किंवा दादांचं पाच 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 दिवस जर मा- अन्नाचा कण नसला पोटात तर किती वेदना माणसाला पाच मिनिटं संत वेदना होत्या. तर हा मराठा समाज आता गप्प बसणार नाही ही एक देखील इशारा मी देणार आहे की आता दादांनी जर सांगितलं की की बाबा दादा जर म्हणले की एकदा होऊ द्याच म्हणले तर त्यानंतर अख्ख्या तलवारी सुद्धा बाहेर काढून सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणार आहेत. आता मात्र मराठा समाज गप्प बसणार नाही.
दादा, आपण पाहिलं तर इकडं जरांगे पाटील जे ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून उपोषण करतायत, तर त्यांनाच प्रत्युत्तर म्हणून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून यासाठी ओबीसी समाज देखील उपोषण या ठिकाणी सुरू आहे, कुठेतरी विरोध होतोय.
आता कसं असते बघा, मनोजदादा जरांगे पाटील हा सहा कोटी मराठ्यांचं काळीज आहे आणि आज सहा कोटी मराठ्यांचं काळीज या ठिकाणी बसलेलं आहे. पण द्वेष भावनेतून कुठंतरी आज गेले चाळीस वर्षापासून लढा हा लढत असताना मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून कधीच मराठा समाज एका ठिकाणी न येणारा मनोजदादा जरांगे पाटलांच्या हाकेवरती एका ठिकाणी जमायला लागलाय. कुठंतरी त्यांच्या मनात द्वेष भावना निर्माण झाली म्हणून ते द्वेष भावनेच्या पोटी दादा जे काही करतील ते कॉपीज करण्याचा पद्धत करतायत. त्यांनी त्या दादाच्या व्यतिरिक्त काही एक केलेलं नाही आतापर्यंत. दादा जे करतात ना सेम तेच करतात. दादा उपोषण कुठं करतात त्याच्यासमोरच येऊन बसायचं. दादा कशा पद्धतीनं दादाच्या उत्स्फूर्त अशा रॅल्या निघतात त्याच पद्धतीनं त्यांनी करायला लावायच्या. पण दादाचा जो प्रतिसाद आहे तो सहा कोटी मराठ्यांचं काळीज आहे. आज सहा कोटी मराठ्यांचं काळीज या ठिकाणी पडलेलं आहे आणि सरकार निचपीत झोपलेलं आहे. पण त्या सरकारला मी सांगू इच्छितो, जर सहा कोटी मराठ्याच्या काळजाला जर काही झालं ना तर तुम्हाला स्वस्त झोपू देणार नाही. कारण दादांच्या मागण्या जे हैदराबाद गॅजेट आहे, मुंबई गव्हर्नमेंट गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, लागू करावं आणि महाराष्ट्रासह आंतरवालीसह महाराष्ट्रातले गुन्हे मा मागे घ्यावे, अन्यथा महाराष्ट्रातला मराठा समाज दादांच्या फक्त एका शब्दासाठी, दादांनी एकदा शब्द जर सांगितला ना तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिरणं सुद्धा मुश्किल होईल. कारण दादांच्या सोबत काम करणारे छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास हा जगविख्यात इतिहास आहे, गनिमी कावा माहीत आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या काही क्षणाशी मुघलांना सळो की पळो करून सोडलेला आहे आणि जरांगे पाटील सुद्धा तेच करतात. आणि जरांगे पाटलांचा आदेश हा मराठ्यांसाठी हा शेवटचा आदेश आहे आणि त्याच धर्तीवर जरांगे पाटलांच्या आदेशासाठी सर्व महाराष्ट्रातील सहा कोटी मराठे शांत आहेत. दादांनी सांगल्याच्या नंतर कोणालाही रस्त्यावर फिरू देणार नाहीत हे सरकारनं आणि विशेषतः शिंदे सरकारनं हे ध्यानात घ्यावं आणि तात्काळ मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या आहेत ते मान्य कराव्या. ह्या माध्यमातून या Antarwali सराटीतून त्यांना एकच विनंती करतो की दादांचा व मराठ्यांचा अंत आता सरकारने पाहू नये.
खरं तर मराठ्यांचा आणि जरांगे पाटील यांचा अंत सरकारने पाहू नये. Manoj Jarange पाटील यांच्या मागण्या सरकारने तात्काळ मान्य कराव्या, नाही तर मराठ्यांचा उद्रेक या ठिकाणी पाहायला मिळेल असा इशारा या मराठा आंदोलकांनी दिलेला आहे.